प्रजासत्ताक दिनी या जयघोष निनादला. नमन करुनी या पावन भारत भूमीला. करूया सुरुवात आजच्या पवित्र सोहळ्याला. स्वागतम, सुस्वागतम, अथ स्वागतम. आजचा हा मंगलमय दिवस, आजचा हा पवित्र क्षण, आजचा हा सोहळा केवळ उत्सव नाही, तर आपल्या अस्मितेचा, स्वातंत्र्याचा आणि लोकशाही मूल्यांचा गौरव करणारा महाउत्सव आहे. ज्या मातीत शहीदांचे रक्त मिसळले, ज्या आकाशात स्वातंत्र्याची स्वप्ने उंचावली आणि ज्या संविधानाने आम्हाला नागरिक म्हणून ओळख दिली, त्या भारतभूमीचा गौरव करणारा हा प्रजासत्ताक दिन आज आपण आपल्या शुभदा प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सर्वजण एकत्रितरित्या उत्साहाने साजरा करण्यासाठी जमलो आहोत. म्हणूनच देशप्रेम शब्दात नाही, कृतीत दिसायला हवं. स्वातंत्र्य केवळ अधिकारात नाही, तर कर्तव्यात जपायला हवं. आणि राष्ट्र हे केवळ भूमी नसून ते आपल्या रक्तात वाहणारं स्वप्न असायला हवं. या पवित्र भावनांसह, या राष्ट्रप्रेमाच्या ज्वाळेसह आणि या ऐतिहासिक क्षणांचा साक्षीदार होण्यासाठी उपस्थित असलेल्या आपण सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. प्रारंभी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी व स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेक महापुरुषांच्या नेतृत्वाखाली कित्येक जण स्वातंत्र्याच्या लढाईत धारातीर्थी पडले. देशासाठी आपलं बलिदान दिलं. आपला भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. भारताची राज्यघटना संविधान समितीने 26 नोव्हेंबर इसवी सन 1949 रोजी स्वीकारली, पण त्याची लोकशाही राज्यघटना ती 26 जानेवारी इसवी सन 1950 रोजी अंमलात आली. म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण भारत देशात उत्साहाने साजरा केला जातो. आपला भारत हे एक मोठे लोकशाही राज्य आहे, म्हणजेच लोकांचे, लोकांनी, लोकांसाठी चालविलेले राज्य आहे. हा अधिकार भारताच्या घटनेनुसार 1950 साली मिळाला. त्यापासूनच खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता सुरू झाली. आज आपला 77वा प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. तीन रंगांनी नटलेला तिरंगा आपुली शान आहे. तीन रंगांनी नटलेला तिरंगा आपुली शान आहे. पाहता संचारे चैतन्य अंगी, तिरंगा अमुचा पंचप्राण आहे. तिरंगा अमुचा पंचप्राण आहे. सृजन हो, कुठलाही कार्यक्रम म्हटला तरी त्या कार्यक्रमाला सक्षम अध्यक्षांची गरजही असतेच. आणि आजच्या या मंगलमय पवित्र कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ढाल होई साऱ्या कुटुंबाची, संकटाचे वावटळ दूर सारी. ढाल होई साऱ्या कुटुंबाची, संकटाची वावटळ दूर सारी. सिद्ध करून स्वतःला जगात, आजची महिला पुरुषालाही भारी, आजची महिला पुरुषालाही भारी. अशा आमच्या कर्तृत्ववान, प्रेमळ, आदरणीय, आम्हा सर्वांच्या आदर्श असणाऱ्या सौ गीतांजली ताई हिरे ताईसाहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
आत्ताच विद्यालयाच्या शिक्षिका श्रीमती कदम मॅडम यांनी जी सूचना आणली त्या सूचनेला माझ्याकडनं आणि विद्यालयाकडनं पूर्ण अनुमोदन देत आहे.
दे सलामी तिरंग्याला, दे सलामी तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत देहात तुझ्या प्राण आहे, जोपर्यंत देहात तुझ्या प्राण आहे. सर्व अतिथी मान्यवरांना विनंती की त्यांनी ध्वजस्तंभाकडे प्रस्थान करावं. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय व्यक्तिमत्व सौ गीतांजली ताई हिरे यांना विनंती, त्यांनी सर्वप्रथम आपल्या शुभ हस्ते भारत मातेच्या पवित्र प्रतिमेचं पूजन करावं आणि दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची औपचारिक उद्घाटन करावं आणि यामध्ये सर्व मान्यवरांनी देखील सहभागी व्हावं. यानंतर आपल्या प्रांजली दिदींनी ध्वजपूजन करावी ही त्यांना विनंती. तसेच श्री अ. र. पवार अण्णांनी श्रीफळ वाढवावे ही त्यांना विनंती. प्रांजली दिदींनी ध्वजपूजन करावे ही त्यांना विनंती. क्लॅपिंग.
मी ताईसाहेबांना विनंती करते की त्यांनी 26 जानेवारी 2026चे ध्वजारोहण करावे.
या ना पुढे, या. किती पुढे या ना. हो, तुम्ही पण या मॅडम पुढे.
परेड! राष्ट्रध्वज को सलामी सच! ध्वजगीत शुरू कर.